एक काना व दोन मात्रा युक्त शब्दांची वाक्य वाचन. कौशल्याने कौस्तुभचे कौतुक केले. गौतम व गौरव गवळण गात होते. चौकीदार चौकात चौकशी करतो. डॉली डौलदार डोलीत बसली. तौफिक व तौकीर दोघे मित्र आहेत. दौलतचा दौरा दौलताबादला होता. नौदलातील नौकर नौका चालवत होते. पौरुष पौष महिन्यात पौर्णिमेला फिरायला गेला. फौजदार फौज घेऊन गावी गेला. भौतिक, भौमितिक व भौगोलिक साधने उपयोगी असतात. मौनीचे मौन हा मौलिक अधिकार आहे. रौनकला रौप्य पदक मिळाले. लौकीचा लौकिक दूरवर होता. शौकत फार शौकीन होता. सौगतचे सर्वांशी सौख्य व सौहार्द होते. महेशला हौदात पोहायची हौस होती. रवी औरंगाबादला औषध आणायला गेला. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.